श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्ष. श्री गणेशाय नमः. या श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्षाचे ब्रह्मा ऋषी परमात्मा देवता, गायत्री हा छंद, मूळ पुरुष वडाचे झाड, दत्तनगर, मूळ मूळ हे अग्निनारायण युक्त बीज, आदिमाया शक्ती सर्वतापहर सप्ताक्षरयुक्त मंत्र हा किलक, धर्म अर्थ काम मोक्ष या पुरुषार्थ प्राप्तीसाठी जपाचा विनियोग. ॐ लं ॐ हं ॐ यं ॐ वं ॐ रं ॐ सं या बीज अक्षरासह षडगण्यास ॐ नमोजी परब्रह्मा परमात्मा प्राणदाता ओंकार स्वरूप श्री स्वामी समर्था नमो नमो. हे कवच ऐसा हा मंत्र जाणावा. ओम एह पर सुरलोकी ओम. ओम श्री स्वामी समर्था नमो नमो. रक्ष रक्ष मज रक्ष रक्ष मज, तू करता तू धरता, तूची परिपाता अनंत विश्वाचा. भय मज मरणाचे, भय चिंता तू जगण्याचे, भय चिलभ्रष्ट या जगताचे, सांभाळी देवा मला. देवा रक्षी मज क्षणोक्षणी, रक्षी मज दिनोदिनी, रक्षी मज निशिदिनी, शरण शरण आलो तुला. ॐ एह पर सुरलोकी ओम. ॐ एह परसुरलोकी ओम. तूची सत्यज्ञान सृष्टीचे विज्ञान, तू मूळ कारण अहं ब्रह्मास्मीचे.
तू ब्रह्मा विष्णू रुद्र अग्नी वायू इंद्र आपो आपी भूमी सूर्यचंद्र व्योम तू. तू ऋग्वेद यजुर्वेद तू अथर्वा सामवेद पुराण आणि उपनिषद सर्वही तूच तू देवा तू वाङ्मय तू चिन्मय अणुरेणू हिरण्यमय ब्रह्ममय तूची ओम इह पर सुरलोकी ओम. सोम आत्मा राम कोम माया भ्रम दाविशी उत्तम नामाच्या आदर्शी ओम हे एकाक्षरी ब्रह्म. ते तुझेची निज रूप प्रकाशे अपरंपार वर्णिता वर्णवेणा दोन अक्षरी दत्त. स्मर्तुगामी नाथ आर्ताचा आधार परोपकारी तीन अक्षरी श्रीपाद वैराग्य प्रखर जाळीला विकार शिवतेजे. नरसिंह अक्षरे चार आश्रमधर्म वेदांचा विचार विवरिला स्वामी समर्थ पंचाक्षर मोक्षाचे द्वार तोडिला आचार दांभिकांचा. ओम दत्त श्रीपाद नरसिंह स्वामी समर्थ. 15 अक्षरी मंत्र हा जपता निरंतरी अबाल थोरी कोणी असो जरी प्रपंची विकारी तयासी तत्वरी स्वामी दत्त अंतरी होईल तमारी उद्धार करता सारिया रोग व्याधी बाधा मनुयाधी घोर कष्ट सर्व आधी नष्टतील अक्काबाईचा फेरा जाईल माघारा येईल लक्ष्मी घरा नित्यपाठे. अभक्ष भक्षण पापाचे कारण जाईल विरुण अथर्व पाठाणे. अपेयपान दुर्गुण महान जाईल निरसून अथर्व पाठाणे. अगम्य गमन नरक दारुण जाईल पळून अथर्व पाठाणे. भ्रात्य संभाषण बुद्धीचे ग्रहण जाईल सुटून अथर्व पाठाणे.
पंचमहापापे भस्मसात आपोआपी अथवा प्रतापे होतील पै. सहस्रावर्तन हे सहस्रभोजन वा शतयज्ञाहुन पुण्यदायी आता येणे हो. आरोग्यवृद्धी, ऐश्वर्यवृद्धी, शांतिवृद्धी, वंशवृद्धी, धनवृद्धी, ज्ञानवृद्धी, योगवृद्धी, कीर्तिवृद्धी दिगंत पाठकाची. हरि ओम तत्सत ऐसा हा मंत्र जाणावा. इति श्री उपनिषद स्वरूप श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्ष स्तोत्र संपूर्णम. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्ष. श्री गणेशाय नमः. या श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्षाचे ब्रह्मा ऋषी परमात्मा देवता, गायत्री हा छंद, मूळ पुरुष वडाचे झाड, दत्तनगर, मूळ मूळ हे अग्निनारायण युक्त बीज, आदिमाया शक्ती सर्वतापहर सप्ताक्षरयुक्त मंत्र हा कीलक, धर्म अर्थ काम मोक्ष या पुरुषार्थ प्राप्तीसाठी जपाचा विनियोग. ॐ लं ॐ हं ॐ यं ॐ वं ॐ रं ॐ सं या बीज अक्षरासह षडगण्यास ॐ नमोजी परब्रह्मा परमात्मा प्राणदाता ओंकार स्वरूप श्री स्वामी समर्था नमो नमो. हे कवच ऐसा हा मंत्र जाणावा. ओम एह पर सुरलोकी ओम. ओम श्री स्वामी समर्था नमो नमो.
रक्ष रक्ष मज, रक्ष रक्ष मज, तू करता तू धरता, तूची परिपाता अनंत विश्वाचा. भय मज मरणाचे, भय चिंता तू जगण्याचे, भय चिलभ्रष्ट या जगताचे, सांभाळी देवा मला. देवा रक्षी मज क्षणोक्षणी, रक्षी मज दिनोदिनी, रक्षी मज निशिदिनी, शरण शरण आलो तुला. ओम एह परसुरलोकी ओम. ओम एह परसुरलोकी ओम. तूची सत्यज्ञान, सृष्टीचे विज्ञान, तू मूळ कारण अहं ब्रह्मास्मीचे. तू ब्रह्मा विष्णू रुद्र अग्नी वायू इंद्र, आपो आपी भूमी सूर्यचंद्र व्योम तू. तू ऋग्वेद यजुर्वेद, तू अथर्वा सामवेद, पुराण आणि उपनिषद, सर्व ही तूच तू. देवा तू वाङ्मय, तू चिन्मय, अणुरेणू हिरण्यमय, ब्रह्ममय तूची. ओम इह पर सुरलोकी ओम. सोम आत्मा राम कोम माया भ्रम दाविशी उत्तम नामाच्या आदर्शी. ओम हे एकाक्षरी ब्रह्म, ते तुझेची निज रूप प्रकाशे अपरंपार, वर्णिता वर्णवेणा दोन अक्षरी दत्त. स्मर्तुगामी नाथ आर्ताचा आधार परोपकारी, तीन अक्षरी श्रीपाद वैराग्य प्रखर, जाळीला विकार शिवतेजे. नरसिंह अक्षरे चार, आश्रमधर्म वेदांचा विचार, विवरिला स्वामी समर्थ पंचाक्षर मोक्षाचे द्वार, तोडिला आचार दांभिकांचा. ओम दत्त श्रीपाद नरसिंह स्वामी समर्थ 15 अक्षरी मंत्र हा जपता निरंतरी. अबाल थोरी कोणी असो जरी प्रपंची विकारी, तयासी तत्वरी स्वामी दत्त अंतरी. होईल तमारी उद्धार करता सारिया रोग व्याधी बाधा मनोव्याधी घोर कष्ट सर्व आधी. नष्टतील अक्काबाईचा फेरा जाईल माघारा, येईल लक्ष्मी घरा नित्यपाठे. अभक्ष भक्षण पापाचे कारण जाईल विरुण अथर्व पाठाणे. अपेयपान दुर्गुण महान जाईल निरसून अथर्व पाठाणे. अगम्य गमन नरक दारुण जाईल पळून अथर्व पाठाणे. भ्रात्य संभाषण बुद्धीचे ग्रहण जाईल सुटून अथर्व पाठाणे. पंचमहापापे भस्मसात आपोआपी अथवा प्रतापे होतील पै. सहस्रावर्तन हे सहस्त्र भोजन वा शतयज्ञाहुन पुण्यदायी आता येणे हो. आरोग्यवृद्धी, ऐश्वर्यवृद्धी, शांतिवृद्धी, वंशवृद्धी, धनवृद्धी, ज्ञानवृद्धी, योगवृद्धी, कीर्तिवृद्धी दिगंत पाठकाची. हरि ओम तत्सत ऐसा हा मंत्र जाणावा. इति श्री उपनिषद स्वरूप श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्ष स्तोत्र संपूर्णम्. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.